नमस्कार, मी bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या गल्लीतल्या बंड्याला खूप प्रयत्नानं नोकरी मिळाली. स्टेशनरी आणि कटलरीच्या दुकानातला जॉब होता. नोकरीचा पहिला दिवस बंड्या चांगले कपडे घालून कामावर गेला. मालकाने बघितलं बंड्या चांगला व्यवस्थित नटून थटून आलाय, चांगले कपडे घातले, म्हणून त्याला डायरेक्ट काउंटरवरच उभा केला. बंड्या काउंटरवर उभा, मालक त्यांच्या जागेवर बसलेले. पहिलंच गिऱ्हाईक आलं, एक महिला, आणि तिनं बंड्याला विचारलं, तुमच्याकडे मँगो जॅम आहे का? बंड्यानं जॅमच्या बाटल्या जिथं ठेवल्या होत्या तिथं बघितलं, मँगो जॅम काय नाही आहे. बंड्या म्हणाला, सॉरी मॅडम, आमच्याकडे मँगो जॅम नाही आहे. ती महिला निघून गेली. मालकांचं लक्ष होतं, मालक लगेच आले. मालक म्हटले, काय रे बंड्या, काय पाहिजे होतं त्यांना? म्हटलं, त्यांनी मँगो जॅम मागितलं, आपल्याकडे नाही आहे. काय आहे, असं जर नसेल ना तर ते गिऱ्हाईकाला असं सांगायचं की आत्ता मँगो जॅम नाही आहे, पण तुम्ही संध्याकाळी या, तुम्हाला मिळेल, असं सांगायचं. आणि दुसरं काय करायचं, एखादा पर्याय सुचवायचा. त्यांना म्हणायचं, आमच्याकडं पायनॅपल जॅम आहे, बघा आवडतो तुम्हाला तर, मिक्स फ्रूट जॅम आहे, तोही मुलांना आवडतो, असं पर्याय सुचवायचा. बंड्या म्हटलं, आलं लक्षात आलं माझ्या. परत मालक त्यांच्या काउंटरवर गेले, बंड्या त्याच्या काउंटरवर. दुसरं गिऱ्हाईक आणखीन एक महिला आली. ती म्हणाली, तुमच्याकडे टॉयलेटचे टिश्यू पेपर्स आहेत का? बंड्यानं बघितलं, पुन्हा टिश्यू पेपर्समध्ये टॉयलेट टिश्यू पेपर्स नाही आहेत. बंड्या म्हणाला, sorry madam, toilet tissue papers काय नाही आहेत आमच्याकडे, तुम्ही संध्याकाळी या, तुम्हाला मिळतील. पण तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्याकडे कार्बन पेपर्स आहेत आणि झिरो नंबर पॉलिश पेपर आहे, त्याचाही रिझल्ट चांगला आहे.